तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की बॅग घेऊन कुठे निघाले, तर बांगलादेशमध्ये इलेक्शन असल्यामुळे 3 दिवस सुट्ट्या येत्या आणि 3 दिवस सुट्ट्या असल्यामुळे घरात बसून काय करायचं म्हटलं, चला आपण इंडियाला जाऊन फिरून येऊया. तर निघालो आम्ही कोलकात्याला. तर चला तर मग आजचा ब्लॉग चालू करूया. मित्रांनो, आज मला एअरपोर्टला जाण्यासाठी इतका आनंद होत होता ना, विचारूच नका. आणि त्याचं कारण आहे हा ब्रिज. हा ब्रिज झाल्यामुळे मित्रांनो अर्धा ते पाऊण तासात एअरपोर्टमध्ये पोहोचतोय आणि ब्रिज नव्हता त्यामुळं 2.5 तास 3 तास एअरपोर्टला पोहोचायला लागायचे. मित्रांनो, तुम्ही हे समोर बघताय का नाही, ते न्यू एअरपोर्ट आहे आणि ते अजून चालू व्हायचं आहे आणि सेम मुंबईचं एअरपोर्ट आहे का नाही तसं बनवलेलं आहे. मित्रांनो, अर्धा तास गेल्यानंतर शेवटी आपण एअरपोर्टला पोहोचलोच. तर चला मग आज जाऊन आतून एअरपोर्ट कसं दिसते ते तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, आपलं इमिग्रेशन वगैरे सगळं कंप्लीट झालेलं आहे आणि आत काय कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला इमिग्रेशनचं काय दाखवू शकलो नाही. आणि इथे जे आपल्याला पुढं काउंटर दिसते ते सगळं मनी एक्सचेंजचं काउंटर आहेत, तिथे तुम्ही करन्सी एक्सचेंज करू शकता. तर मित्रांनो, सकाळी आम्ही उपाशी पोटी निघालो घरातून आणि ते एक पुढं रेस्टॉरंट दिसल्यानंतर चला म्हटलं जाऊन काय तर खाऊन घेऊया. पोटपूजा करून झाल्यानंतर म्हटलं चला आपण आपल्या गेटला जाऊन बसूया, कारण प्लेनचं टाईम पण जवळ आलं होतं आणि आमचा गेट नंबर होता 4A.
मित्रांनो, आत आलो तोपर्यंत झालं होतं बोर्डिंग चालू. म्हटलं बरोबर टायमात पोचलो आतमध्ये. बोर्डिंग कंप्लीट झाल्यानंतर म्हटलं जाऊन प्लेनमध्ये बसूया आता. पण प्लेन काय आपल्या गेट नंबरला आलं नव्हतं. मग या बसमधून बसून जायला लागत होतं प्लेनमध्ये बसायला. तर मित्रांनो, आपण आपल्या प्लेनजवळ पोहोचलेलो आहे आणि आपलं प्लेन होतं बांगलादेश एअरलाईनचं. तर चला मग पटापट जाऊन आपला सीट नंबर कुठं आहे ते बघूया आता आपण. तर मित्रांनो, आम्ही आमच्या सीटवर बसल्यानंतर पुढे एक स्क्रीन होती. चला म्हणले आत कुठलं कुठलं फंक्शन आहे ते बघूया. पण काय करणार, आपलं नशीबच फुटकं, बरोबर मलाच बंद असलेली स्क्रीन मिळाली, म्हणून थोडा मूड ऑफ झाला. स्क्रीन बंद असल्यामुळे म्हटलं बसून बसून काय करायचं, मग मोबाईल काढून लागलो सेल्फी वगैरे काढायला. सेल्फी काढत असतानाच बांगलादेश एअरलाईनकडून आपल्याला गिफ्ट मिळालं.
শেখ মুজিবুর রহমানের নিজ হাতে গড়া বাংলাদেশের জাতীয় পতাকাবাহী সংস্থা বিমান বাংলাদেশ এয়ারলাইন্সের 52 বছর পূর্তি উপলক্ষে বিমানের সকল সম্মানিত যাত্রীবৃন্দ ও শুভানুধ্যায়ীদের জানাই
कॅलेंडर दिले.
Thanks Biman Bangladesh for this gift.
আন্তরিক শুভেচ্ছা ও অভিনন্দন।
माझी स्क्रीन बंद असल्यामुळे इन्फॉर्मेशन वगैरे जे काय दाखवत होती बघत बसलो दुसऱ्या स्क्रीनवर. मी बसल्या बसल्या काय करायचं म्हणून म्हटलं तुम्हाला इंटेरियर दाखवतो प्लेनचा कसा आहे. मित्रांनो, इंटेरियर दाखवून होते ना तोपर्यंत प्लेनने घेतलं टेक ऑफ. मित्रांनो, वाईट मला एकाच गोष्टीचं वाटत होतं की आपलं प्लेन टेकऑफ करून अर्धा तास झालं तरी पण काय माझी स्क्रीन चालू झाली नव्हती. तरी पण आपल्याला एक घाण सवय लई, बंद असलं तरी बसायला नाही, डिवचत बसायचंच. विमान टेकऑफ करून अर्धा तास झाल्यानंतर लगेच आपल्याला स्नॅक्स मिळाला. मित्रांनो, स्नॅक्समध्ये आपल्याला पाण्याची बाटली एक दिलती, नंतर बर्गर एक दिलतं आणि एक दिलती कॅडबरी. आणि हे सगळं आम्हाला त्याने फ्रीमध्ये दिलेलं. मित्रांनो, आपला पाऊण तास कसा गेला कळायलाच नाही ना, आणि लागलं की विमान खाली उतरायला.
तर मित्रांनो, विमानाने एक तास प्रवास केल्यानंतर आपण पोहोचलो कोलकात्याच्या एअरपोर्टला. आणि मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा व्हायला नको म्हणून आपण या व्हिडिओचं दोन पार्ट बनवलेले आहेत आणि लवकरच या व्हिडिओचा दुसरा पार्ट आपल्या चॅनलला येणार आहे. तर जे जे नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.